जसं तुम्ही मागणी केली दमानियाची ऐकून पूर्ण एस I टीची टीम बदलली, तशी माझी सुद्धा आज मुख्य मुख्यमंत्री
बसवराज तेलीची बदली, बसवराज तेलीची बदली, एसआयटीचे प्रमुख बसवराज तेलीची बदली.
मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हे जे धसचे जे नातेवाईक आहेत, जे त्यांनी आज एस I टीच्या ह्याच्यावर आणून बसवलेले आहेत, ते पूर्णला पूर्ण आठीला आठी लोक बदलून तिथं व्यवस्थित जे कायदा सुव्यवस्था जे सांभाळणारे नातेवाईक तर नकोच तिथं, कुणाचेच नातेवाईक नको तिथं.
कोणाचेच नातेवाईक.
तरी सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावं आणि त्या एकमेकांचं सांगून जे माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून म्हणजे कुठंतरी कसा तरी धागा जोडून जे आज एस I चे लोक आहेत किंवा जीसीआयडी चे लोक आहेत ते काही करू शकतात. आज कायदा त्यांच्या हातात आहे, ते कुठलाही संदर्भ कुठेही जोडून त्याचा एखाद्या व्यक्तीला बळीचा बकरा.